panhala तालुक्यातील ठाणे आळवे दरम्यान कासारी नदीवर कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा सहकारी तत्वावर बांधण्यात आलाय. हा बंधारा 1955 साली बांधण्यात आला. या दोन्ही गावातील आणि परिसरातील शेतकऱ्यांनी एकत्र येत हा बंधारा सहकारी तत्वावर बांधलाय. या बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी सध्या 2 कोटी रुपयांची आवश्यकता असून सहकारी तत्वावर बांधलेल्या बंधाऱ्याला दुरुस्तीसाठी 1 कोटी 96 लाख रुपये राज्य शासनानं मंजूर केले आहेत. आमदार विनय कोरे यांच्या प्रयत्नातून हा निधी उपलब्ध झालाय. panhala तालुक्यातील ठाणे आणि आळवे गावादरम्यान ठाणे आळवे कासारी नदी सहकारी सोसायटी या संस्थेची स्थापना 1955 साली झाली. या सोसायटीच्या माध्यमातून कासारी नदीवर 1955 साली कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा बांधण्यात आला. साधारणपणे 2400 सभासद असलेल्या सहकारी संस्थेच्या माध्यमातून ठाणे आणि आळवे परिसरातील 1600 एकर क्षेत्र ओलिताखाली आलंय. या संस्थेच्या वतीनं जे शेतकरी या बंधाऱ्यातून पाणी उपसा करतात त्या शेतकऱ्यांकडून एक हॉर्स पॉवर मोटरसाठी नाममात्र 350 रुपये इतकी रक्कम वसूल करत असते. सहकारी तत्वावर बांधण्यात आलेल्या या बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी प्रशासनाकडून कोणताच निधी उपलब्ध होत नाही. सध्या या बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी साधारणपणे 2 कोटी रुपये इतक्या खर्चाची आवश्यकता होती, परंतु हा बंधारा सहकारी तत्वावर असल्यामुळे राज्य शासन या दुरुस्तीसाठी एक रुपयाही निधी देत नव्हतं. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांनी आमदार विनय कोरे यांच्याकडे मागणी केली. त्यानुसार आमदार कोरे यांनी प्रयत्न करून जलसंपदा विभागातून 1 कोटी 96 लाख रुपयांचा निधी या बंधाऱ्याच्या देखभाल दुरुस्तीसाठी उपलब्ध करून दिलाय. त्यांच्या कामाबद्दल ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी आमदार कोरे यांचे आभार मानले.